तू ते सायकलचं लूज करशील, उद्योग नको करू काय.
इथं
सायकल त्याची आहे, त्याला काय खटपट करायची करू दे. त्याला सारखं रोख ठोक लावू नको, हे करायचं ते करायचं ते.
मला काय करू दे त्याला, मला काय.
सायकल करत
तू काय बोलत होता, कुठं कुठं फिरायचं देवाला गेल्यावर?
देवाला गेल्या ना तेव्हा अक्कलकोटला जायचंय.
अक्कलकोटला पहिलं.
अक्कलकोटमध्ये तीन चार जागेवर जायचं, जिथं स्वामींचं समाधी आहे. एक अक्कलकोटचं मेन मोठं मंदिर आहे, दुसरं ते समाधीवालं, आणि तिसरं जिथं स्वामी काय फिरायची किंवा राहायची किंवा पावलाचे ठसे आहेत ते जागा. अशी अक्कलकोटमध्ये तीन जागा आहे. त्यानंतर तुळजापूरला जायचंय, तिथं तो दगड आहे, तो नाही का दोन रुपये
अक्कलकोटला काय म्हणला? मठ. मठ आहे स्वामींचा, तिथं आपण गेल्या वर्षी गेलो होतो ते.
मोठं मंदिर म्हणजे हा
हा, त्याला मठ म्हणतात. आणि स्वामींची पावलं
जिथं आहे त्या जागेवरती.
ते वेगळ्या ठिकाणी का?
हा, आणि स्वामींचं समाधीचं आहे ते वेगळ्या ठिकाणी, थोड्या थोड्या अंतरावरती ते सगळं. तिथं जायचंय. अक्कलकोटमध्ये तीन जागा झाल्या.
हं.
दुसरं तुळजापूर, तिथं तो दगड आहे, तेव्हा तो दोन रुपयाचा कॉईन ठेवला होतो नाही का, राईट नाही तर लेफ्टला फिरतो तो वाला. तिथं जाऊन तो तिथं पण जायचं त्या दगडापाशी. त्या अक्कलकोटच्या नंतर तुळजापूरला झालं, आणि त्यानंतर कुठं जायचंय?
जेजुरी.
हा, जेजुरीमध्ये.
जेजुरीला कुठं जायचं?
मी तर म्हणतो जुन्या जागेवर जाऊ, कारण जुनी जागा देवाच्या पावलांनी झालेली आहे ना. देव पण चालत गेलते ना त्याच्यावर.
मामा तर काय होईल? मामा तर अर्ध्या शिडीत रडून. ए, खरंच तिथं जाऊया जरा, ब- ब- हे होईल.
काय?
जुन्या गडवरच जाऊया, लय मज्जा येईल.
हा
पण तिथं पहाटे पहाटे जायला लागल.
मामाची
हा चालेल. ते एकदा गेलतो तसं ना, रात्री चालायला लागलेलो, सकाळी सात किंवा दहा वाजता पोहोचलो वरती.
नाही, सकाळी आपण पाचला व्हॅन मधनं उतारलो,
मग
नाही दोन.
मग सात वाजता पहाटे पहाटे
काय रे प्रेमी ते बोल.
सहा वाजता निघालेलो, पण बारकी आजी सोबत होती म्हणून आपण.
नाही, बारकी आजी कुठं होती आपल्यासोबत?
अरे बारकी आजी नाही का हळूहळू चालत होती, सार्थक होता जुन्या गडवर.
ते
लक्ष दे.
ती खालती राहणे कोणती आजी होती ना?
तीच बारकी आजी,
हा
तिलाच बारकी आजी बोलतात.
हा.
ती पटपट चालत नव्हती ना, तिला तिचं वय झालं होतं, ती थांबत थांबत चाललेली, म्हणून आपण साडेसातला पोहोचलो. तर आपण फळ आपल्याला पहिली आरती भेटली असती तिथं, आपणच पुढं होतो. त्या आजीसाठी थांबत थांबत जावं लागेल. आणि एवढेच मामा, त्या मामा तर तिथं अर्धा रो अर्धा गड चढून आहे ना, तिथंच रडणार आहे मामा. हे तर मी आपण जुन्या गडवरच जाऊया हा.
हम्म.
नव्या गडवर जाण्याचं म्हणजे ठीक आहे, चांगले, पण जुन्या गडवर जाण्यामध्ये जो आनंद आहे ना तो काय असं एकदम वेगळाच आहे. दुसऱ्या दिवशी पाय सुजला का दोन तीन दिवस काढायचे पाय दुखलेले सहन करून. बाबाचा वांदा होणार रे. बा अरे आईचं काय होईल?
हम्म, बाबाचं काय.
<laughs> आईचा तर विचारच केला नाही, ती चालन का? <laughs> आई तर दुसऱ्या वेळेस यायचीच नाही म्हणून मी काय येत नाही, इथूनच हात जोडते म्हणून.
मग जुन्या गडावर जायचं का नवीन?
जुन्यावरच जाऊया, जुन्या गडावर.
ओके. अक्कलकोट, तुळजापूर आणि जेजुरी झाली आणि काळूबाईला जायचंय.
घशामध्ये आवाज नाही आला.
ओके.
नाही.
आणि काळूबाईला जायचंय. काळूबाईला आधी जायचंय का लास्टला?
ते नंतर नंतर पहिलं तर अक्कलकोटला जायचंय. मग अक्कल
अक्कलकोटला नाही जायचंय, पप्पा म्हणते लाईनीत जायचंय.
नाही नाही, पहिलं अक्कलकोटलाच जायचं. पप्पा मला बोलले, पप्पा दोन दोन बाजूनी बोलतात ते. पहिलं बोलतात अक्कलकोटला, नंतर बोलतात आधी तुळजापूरला, मग अक्कलकोटला.
ठीक आहे, तसं करू.
मामा मला काय बोलले माहितीये का?
काय?
मामा मला बोलले की मामासोबत जो मामाचा मित्र येतोय ना,
हां.
तो माहिती वाला आहे.
हा त्याला बऱ्याच गोष्टी माहिती. आता बघू ना काय काय माहिती आहे.
तुला कधी आणलं बाबा?
काल मी नाही का मामाला फोन केला होता की मी मामाला बोलले की तुला नसन यायचं, तुझी इच्छा नाही आहे तर नको येऊ, आम्हाला फक्त एक चांगली गाडी बघून दे, ज्या पाठच्या पाठच्या बाजूला पण खिडकी असते ना अशी चांगली गाडी बघून दे, जेणेकरून तिथून पण हवा येईल. तर मामा म्हणतो नाही नाही मी पण येतोय आणि माझ्यासोबत एक जण आहे अजून. तर मग मी म्हणलं का बा कशाला घेतलं कोणाला अजून? तर बोलतो की त्याला जरा माहिती आहे ना देवाच्या इकडचं तिकडचं, त्याला बरंच काय काय माहिती आहे, मग तो माहितीवाला माणूस आहे म्हणून त्याला सोबत घेतलं. आता बघू ना मामाच्या मित्राला काय काय माहिती आहे, कुठल्या कुठल्या गोष्टी माहिती आहे बघू ना.
ओके, चल ठीक आहे.
नाहीतर आपण जे फिरायचं ते फिरूच आहे आपण.
हां, आपल्या फिक्स जागेवर फिरायचं, थोडंफार फिरायची ठिकाण दिसले तर फिरू पण आपण. असं नाही की देवालाच फिरू पण थोडंसं.
ए देवदर्शन करता करता दोन दिवस असे निघून जाते.
तसं नाही, समजा आता अक्कलकोटमध्ये गेलो, तिथं कुठं चांगलं असं गार्डन आहे तर बाग बिग दिसली तर जाऊ एकदा.
पप्पा नेन का? पप्पा म्हणा तिकडं मस्त बाग आहे, तिकडं चला फिराय बाग आहे.
अगं तिथलं काय ते असं नवीन प्रकार मोठं काय चांगला असला तर, जी गोष्ट दुसरीकडे नसेल तशी सेम.
ओके.
ठीक आहे.
कुठं कुठं?